Sarjansheel News, चला मने उलगडूया.
आपल्या नृत्य कौशल्याने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी नृत्यांगना म्हणजे Gautami Patil. सानिधप ओरिजिनल्स प्रस्तुत गौतमी पाटीलचं नऊवारी हे गाणं नुकतंच प्रदर्शित झालंय. या गाण्याला प्रेक्षकांचा उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. या गाण्याची निर्मिती डॉक्टर विवेक इंगळे यांनी केली आहे. सुप्रसिद्ध गायिका बेला शेंडे यांच्या मधुर आवाजाची सुंदर साथ या गाण्याला लाभली आहे. तसेच पंकज वारुंगसे यांनी या गाण्याची गीतरचना आणि संगीत केले आहे. मनिष शिंदे यांनी या गाण्याचे दिग्दर्शन केले. या गाण्याचे दिग्दर्शक मनिष शिंदे या गाण्याच्या चित्रीकरणाविषयी म्हणाले, हे गाणं पहिल्यांदा मी ऐकलं तेव्हा नुसती लावणी न सादर करता आपण त्यामागे एखादी कथा सांगावी असा मी विचार केला. नऊवारी साडी म्हणजे आपली परंपरा. राजा महाराजांच्या काळापासून स्त्रिया नऊवारी साडी परिधान करत आल्या आहेत. त्या काळामध्ये ज्या लढभय्या स्त्रिया होत्या त्या नऊवारी साडी परिधान करायच्या, जेणेकरून त्यांच्या घोडेस्वारी करणं, डोंगरकडा सर करणं सोपं जायचं. त्यामुळे मी ठरवलं की ही लावणी नसून एक योजना आहे, असं गाणं चित्रित करू. 2 दिवस गाण्याच्या आर्ट डायरेक्शनचं काम झालं. त्यानंतर आम्ही पुण्यातील विठ्ठलवाडी मुळशी गावातील घनदाट जंगलात या गाण्याचा सुरुवातीचा भाग चित्रित केला. त्यासाठी गाण्याच्या संपूर्ण टीमने सर्व लाईट्स, कॅमेरा, इतर सामान त्या लोकेशन पर्यंत पोहोचवलं. सर्व कलाकार आणि टीमने खूप मेहनत घेतली आहे. नऊवारी गाण्याचे निर्माते डॉक्टर विवेक इंगळे या गाण्याच्या प्रोसेस विषयी सांगतात, नऊवारी या गाण्याची निर्मिती करताना माझा अनुभव अतिशय भावनिक होता. सर्वात पहिले जेव्हा गीतकार संगीतकार पंकज वारुंगसे यांनी मला हे गाणं ऐकवलं तेव्हा त्या शब्दांचा अर्थ, त्यामागची भावना आणि त्यातली ताकद माझ्या मनाला थेट भेटली. त्या क्षणीच मला जाणवलं की हे गाणं फक्त बनवायचं नाही तर ते जगासमोर पोहोचवायचं आहे. गाण्याची धून तयार झाल्यानंतर गायिका म्हणून आमच्या मनात सर्वप्रथम गायिका बेला शेंडे यांचं नाव आलं. आम्ही त्यांना गाणं ऐकवलं आणि त्यांनी ते तितक्याच प्रेमाने स्वीकारलं. त्यानंतर गाण्याचं रेकॉर्डिंग अतिशय सुंदर पद्धतीने पार पडले. मनीष यांनी हे गाणं ऐकून सांगितलं की नऊवारी फक्त एक लावणी नसून शिवकालीन गुप्तचर संघटनेची एक सखोल योजना म्हणूनही ती मांडता येते. त्यांनी ही दृष्टी प्रत्यक्ष पडद्यावर जिवंत केली. के विजय यांनी अप्रतिम छायाचित्रण केलं आणि नृत्य दिग्दर्शन अविनाश नलावडे यांनी ताकदीने साकारलं. सेटवरील सर्व कलाकार आणि तांत्रिक कार्यसंघाने नऊवारी हे फक्त एक गाणं नाही तर एक अनुभव आहे हे मनापासून जाणवलं. आज त्या भावनेचा अनुभव प्रेक्षकही आपल्या मनात साठवत आहेत. या गाण्याला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे, ते पाहून खूप आनंद होत आहे. तुम्ही सर्वांनी हे गाणं नक्की बघा आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे जरूर कळवा.